नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी कावेरी. तर मित्रांनो, आता टोमॅटो लागवडीसाठी आपण कोणत्या प्रकारची जमीन निवडली पाहिजे, त्याचप्रमाणे हवामान कोणत्या प्रकारचं असलं पाहिजे आणि टोमॅटो लागवडीची वेळ कोणती असली पाहिजे, याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण साधारणपणे टोमॅटो लागवडीसाठी खरीप हंगामामध्ये पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडली पाहिजे. त्याचप्रमाणे 6.5 ते 7.5 पीएच असलेली जमीन निवडणे योग्य राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही 7.5 आणि 8.5 वरील पीएच असलेली जमीन जर निवडली, ही जमीन क्षारीय जमीन असते. याच्यामध्ये तुम्हाला boron, copper, ferrous, phosphorus, zinc या मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी तुम्हाला दिसून येणार आहे. त्याचप्रमाणे जर 5.5 पीएच असलेला पीएच च्या खालील जमीन जर तुम्ही निवडली, ही जमीन आम्लीय जमीन असते. याच्यामध्ये तुम्हाला मॉलिब्डेनम, कॅल्शियम, झिंक, फेरस, फॉस्फरसची डेफिशियन्सी दिसून येणार आहे. त्यामुळे आपण सेंद्रिय कर्ब असलेली जमीन निवडणे योग्य राहील. तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण 25 टन प्रति एकर शेणखत वापरले पाहिजे. त्याचप्रमाणे मॉलायसिसचा वापर केला पाहिजे. ते मित्रांनो, आपण सर्वांनीच साधारणपणे वर्षातून एकदा तरी सॉइल टेस्टिंग केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सॉइल मधला जमिनीमधील एनपीके आणि मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता कळेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या पिकाचं व्यवस्थापन, त्याचप्रमाणे खत व्यवस्थापन करता येईल आणि तुमच्या पिकाचा खर्च कमी होऊन तुमच्या पिकामध्ये भरघोस उत्पन्न तुम्हाला काढता येणार आहे. आणि अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा. तर त्याचप्रमाणे आपल्या बायोमध्ये युट्यूब लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकताय, शेअर करा. धन्यवाद.